रस्ते दुरुस्त न केल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आंदोलनाचा इशारा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा मराठा आघाडी व मुस्लिम आघाडी मिरजमधील अंतर्गत रस्ते मराठी मेल चाळ ते पुजारी चौक, हिरा हॉटेल चौक, पालकमंत्री यांचे ऑफिस, मिरज बस स्टँड ते दर्गा रोड, मंगला टॉकीज, पालकमंत्री यांच्या ऑफिस या रस्त्याची अवस्था एवढी खराब झाली आहे की नागरिकांना तारेवरली कसरत करावी लागत आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासन व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब हे झोपेचे सोंग घेत आहेत. मिरजेतील रस्त्यांकडे यांचे दुर्लक्ष आहे. आमचा एकच प्रश्न आहे, गेला विकास कुणीकडे? खाडेसाहेब, दंडोबा यात्रा करण्यापेक्षा खड्डे भरा. येथे मुस्लिम समाजाचे कब्रस्तान व मशीद आहे. कब्रस्तानमध्ये मयत घेऊन जायचे असेल तर एवढा अडथळा निर्माण होतो. मयत सोबत असलेल्या नातेवाईकांचे एवढे हाल होतेत. आत जायला सुद्धा व्यवस्थित रस्ता नाही. एवढा मोठा खड्डा आहे. 4 दिवसात रस्ते दुरुस्त नाही केले तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा मराठा आघाडी यांच्यातर्फे पुजारी चौक ते मोठा खड्डा आहे, त्या खड्ड्यांमध्ये बसून जन आंदोलन करण्यात येईल, याची दक्षता घ्यावी. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी प्रतिनिधी महेश मोहिते, मिरज.
जय भीम. आज आपला विषय आहे स्वच्छ मिरज सुंदर मिरज असं म्हणतात, पण ते काय स्वच्छ आणि सुंदर मिरज नाही आहे. आज मी स्वतः मराठी मेल ते मराठी मेल पुजारी चौक आणि हा रस्ता आपले पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या ऑफिसपर्यंत जातो. तसेच मिरज बसस्टँडपासून दर्गा कॉर्नर, दर्गा मंगलटाकी तो सुद्धा रस्ता खाडे यांच्या ऑफिसजवळ जातो. दोन्ही रस्त्याची अवस्था एवढी बिकट झाली आहे, तारेवरची कसरत होत आहे. ह्या रस्त्यावर तर लहान मुलं मुली यांना जायला वाटसुद्धा नाही आहे. खड्डा कमीत कमी 2 ते 3 फुटाचा आहे. मिरज सांगली कुपवाड महापालिका प्रशासन झोपेचे सोंग घेत आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेब 15 वर्ष आमदार आहेत. मिरजेकडे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. विकास केला विकास केला म्हणतात, कशाचा विकास केला आहे? मिरजमधील एक सुद्धा रस्ता नागरिकांना ये जा करण्यासाठी सुरक्षित नाही आहे.
आणि पालकमंत्री आपले श्रावण महिना सुरू आहे म्हणून दंडोबा यात्रा करत आहेत. साहेब, दंडोबा यात्रा करा, चांगली गोष्ट आहे, पण पहिला मिरजमधील रस्त्याकडे बघा, घाणीचे साम्राज्य याकडे बघा. जे काय जनतेचे, मिरजच्या जनतेचे हाल होत आहे ते तुम्ही बघून घ्या. महापालिका प्रशासन व पालकमंत्री यांचा मी धिक्कार करतो. जय भीम, जय भारत.